भूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र वीर नगरीत लाखो भाविक भक्तांचा जनसागर, भक्तीच्या रंगात रंगले श्रीनाथ म्हस्कोबा महाराज. महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र वीर येथील ऐतिहासिक यात्रा सोहळ्याची लाल रंगाचे शिंपण करून भक्तिमय वातावरणात पारंपरिक मारामारी सोहळ्याची सांगता. पुरंदर. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान श्रीनाथ म्हस्कोबा क्षेत्र वीर येथील ऐतिहासिक मारामारी सोहळा रंगाचे शिंपण पारंपरिक पद्धतीने सवाई सर्जाचं चांगभलच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात मानकरी, सालगरी, दागिनदार लाखो भाविकांच्या उपस्थितीत शाही परंपरा जोपासत भक्तीच्या रंगात मंत्रमुग्ध होऊन उत्साहात पार पडला. मारामारीच्या पारंपरिक सोहळ्याचे 11 दिवस चालणाऱ्या वीर यात्रेची सांगता झाली. मंगळवार पारंपरिक मारामारीचा रंगाचे शिंपण उत्सव काळातील महत्त्वाचा दिवस. आज पहाटे 5 वाजता देवाची पूजा होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला. नंतर 6 वाजता मुख्य गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात आला. सकाळी देवाला अभिषेक केल्यानंतर 10:30 वाजता देवाला दहीभाताची पूजा बांधण्यात आली. आज दुपारी 12 वाजता कोडीत, कनेरी, राजेवाडी, भोंडवेवाडी, पुणे, वीर, वाई आणि सोनवाडीच्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या पालख्या सर्व काठ्या देऊळवाड्यात आल्या. देवाची आरती होऊन छबिन्याला सुरुवात झाली. छबिन्यासह सर्व पालख्या व काठ्यांची एक मंदिर प्रदक्षिणा पूर्ण झाली. नंतर भाविकांनी श्रीनाथ म्हस्कोबांचा चाकभल असा गजर केला आणि गुलाल खोबरे उधळले. मंदिराला दोन प्रदक्षिणा होऊन श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांची अमृतवाणी भाकणूक झाली. तिसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी जमदाडे मंडळीकडून दुपारी 1:30 वाजता रंगाचे शिंपण करण्यात आले. त्यानंतर बाहेर मुळीक मानकरी यांच्या हस्ते रिसेपिसे येथील मानकरी मुळीक यांच्या हस्ते बगाडाला धार पाडण्यात आली. अशा पारंपरिक पद्धतीने मारामारी रंगाचे शिंपण सोहळ्याचे वीरयात्रेचे पारंपरिक उत्सवाची सांगता झाली.
नैवेद्य दाखवून झालेल्या त्या महिलांनी जरा बाजूला करा. इकडून कुणालाही सोडलं जाणार नाही याची दक्षता घ्यायची आणि महिलांनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. Hello hello hello. पाणी.